श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी आपण घटस्थापना केलेली होती आणि आता घट पारंपरिक पद्धतीने कसे उठवावे, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, राहू काळ कोणता आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपण विधिपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो. त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये उठवले गेले पाहिजे, तरच आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ मिळेल. तुमच्या घराच्या परंपरेनुसार काही ठिकाणी नवमीला घट उठवले जातात तर काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याला घट उठवले जातात. त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये नवमी आणि दशमी या दोन्ही दिवसांचे शुभ मुहूर्त आणि राहुकाळ देखील जाणून घेणार आहोत. बघा, नवमी आणि दशमी या दोन्ही दिवसांचे शुभ मुहूर्त बुधवारी एक ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी दशमी तिथी सुरू होईल आणि गुरुवारी दोन ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी संपेल. दोन ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि दसरा सुद्धा आहे. घट हे बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट उठवायचे आहेत. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त आहे तर हवा आहे तर त्यांनी बघा, एक ऑक्टोबरला रवी योग हा सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपेल. हा जरी रवियोग असला तरीसुद्धा यामध्येच यमगंडम काळ जो आहे तर तो आहे, त्यामुळे सकाळी आठ वाजून मिनिटांनी हा सुरू होईल आणि त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहेत. म्हणजेच अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे तो नवमी तिथीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा तो आहे सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत या शुभ मुहूर्तावरती तुम्ही घट उठवू शकता. त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजेच आठ मिनिट वाजेपर्यंत, सकाळपासून ते आठ वाजेपर्यंत आपल्याला घट उठवले तरीसुद्धा चालतील, पण आठपासनं ते साडेनऊपर्यंत तुम्हाला घट जे आहे तर ते उठवायचे नाही आहे. आता दोन ऑक्टोबर गुरुवार दसरा या दिवशी दशमी तिथीचा शुभ मुहूर्त पाहूया. सकाळी आठ वाजल्यापासनं ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत म्हणजेच हा शुभ मुहूर्त आहे. सकाळी अकरा वाजल्यापासनं ते बारा वाजेपर्यंत हा सुद्धा शुभ मुहूर्त आहे. हे दोन शुभ मुहूर्त आहे. या दोन शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही घट जे आहे तर ते उठवू शकता. दुसऱ्याच्या म्हणजेच दसऱ्याच्या संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरीसुद्धा दोन शुभ मुहूर्तावरती तुम्हाला वेळ नसेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकता. आता या दिवशी राहू काळ, यमगंडम काळ हा अतिशय अशुभ मानला जातो. तो या दिवशी कधी आहे ते जाणून घेण्या अगोदर आपण अगदी शुभ मुहूर्तावरती घट उद्यापन कर म्हणजेच घट उठवणे किंवा घटाचे विसर्जन कधी करावे, कसं करावं याची संपूर्ण माहिती घेऊया.
घटस्थापना जशी आपण विधिवत केली, शास्त्रशुद्ध केली, घटाचे विसर्जन विधिवत केले, शास्त्रशुद्ध पद्धतीने सुद्धा आपल्याला ते तसेच करायचे आहे. जर तुम्ही नवमीला घट उठवले तर एक ऑक्टोबरला उठवा, दशमीला उठवायचे असेल तर दोन ऑक्टोबरला उठवा. आता त्यानंतर बघा, घटाचे विसर्जन करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. रोजची आपली जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. घटाला माळ अर्पण करायची आहे. घटाजवळची जी जागा असते तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचं जे काही निर्माल्य असेल तर ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. जो अखंड दिवा आहे तर त्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल एखादं व्हायचं आहे. नऊ दिवस आपण ज्या पद्धतीने घटाची पूजा करत असतो, पंचोपचार पूजा आपण करत असतो, नवदुर्गेची, आदिशक्तीची, आपल्या कुलस्वामिनीची घटाची पूजा घट विसर्जनाच्या दिवशी सकाळी अगोदर करून घ्यायची आहे. घटाला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायची आहे. आपल्या देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल यावरती देखील हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचे आहे. मंत्र म्हणायचा आहे ओम नवदुर्गाय नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. गंध अक्षदा पुष्प समर्पित करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती घटाला अर्पण करायचे आहे, देवीला अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर ओम श्रीं नवदुर्गाय नमः धूपम समर्पयामी दीपम समर्पयामी अशा पद्धतीने आपल्याला घटाला मंत्रांचा जो उच्चार आहे तर तो करायचा आहे. माळ अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर बघा, नऊ विड्याच्या पानांची माळ शेवटच्या दिवशी घटाला अर्पण केली जाते. काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण केली जाते. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही अर्पण करू शकता. काही ठिकाणी लवंगांची माळ अर्पण केली जाते, तर ती माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर घटाचे विसर्जन कसे करावे, आता घटावरती तसेच संपूर्ण पूजेवरती अक्षदा व्हायच्या आहेत. आता अक्षदा वाहताना आपण म्हणावे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गाधिदेवता कुलस्वामिनी देव्ये नमः. आवाहन आसनम समर्पयामी. देवीला आपण आव्हान म्हणजेच आमंत्रित केलेलं आसन दिलं आहे. आता फुलाने घटावरती चार वेळा पाणी शिंपडायचं आहे. संपूर्ण पूजेवरती पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर घटावरती संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू फुले वाहून घ्यायची आहेत. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा आदिदेवता कुलस्वामिनी नमः गंध अक्षदा पुष्पम समर्पयामी अशा पद्धतीने गंध अक्षदा घटाला अर्पण करून घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवायचा आहे. फळांचा नैवेद्य दाखवा किंवा पुरणपोळीचा दाखवला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर मग तुम्हाला घट जे आहे तर ते आरती करायची आहे. तुमच्याकडे जी कोणती आरती तुम्ही म्हणत असाल तर ती आरती तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुम्ही पुरणाचे दिवे करत असाल तर पुरणाच्या दिव्याने घटाची आरती करायची आहे. घरातील सर्व व्यक्तीने घटाचं देवीचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे.
लोटांगण घालून नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये पुरुष असेल तर पुरुषांनी किंवा घरातील महिलेने कोणी हा जो घट आहे तर तो उठवला तरीसुद्धा चालतो. घट उचलण्या अगोदर तुम्हाला घटावरती ज्या माळ आहेत तर त्या तुम्ही अडकवलेल्या त्या घटामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजेच आपण नऊ दिवस ज्या माळा लावत होतो त्या, आणि नंतर पाच जणांनी त्या घटाला हात लावायचा आहे. तुमची जी काही कुलदेवता आहे तिच्या नावाने पाच वेळा घट उचलायचा असतो. नंतर उत्तरेकडे थोडासा सरकून ठेवायचा असतो. आता कुलदेवीचं नाव कसं घ्यायचं ते देखील सांगते. आमची कुलदेवी तुळजाभवानी आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला असं म्हणायचं आहे की आई तुळजाभवानी मातेच्या नावाने चांग भलं, आई तुझा उदय उदय असे पाच वेळा म्हणायचे आहे. घटामध्ये नारळ देखील ठेवलेला असतो, तर घट उचलण्या अगोदर तो नारळ देखील बाजूला काढून ठेवला जातो आणि काही ठिकाणी तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही देखील करू शकता. आता त्यानंतर तुम्हाला हा जो घट आहे, जे काही आपण धान्य उगवलेले असते त्या धान्यामधील थोडंसं एक मोठ ब मोठीमध्ये येईल एवढं धान्य तुम्हाला उपटून घ्यायचं आहे एका हातामध्ये, आणि जे काही पुरुष आहेत त्यांना उगवलेला घट जो आहे तर तो उचलण्यासाठी आलेला आहे त्यांच्या डोक्याला लावून तो तुम्हाला त्यांच्या टोपीमध्ये खे खोचायचा आहे किंवा घरातील ज्या कोणत्या पुरुषाने घट उचललेला असेल त्याच्या टोपीमध्ये तुम्हाला तो खोचायचा आहे किंवा महिलांनी आपल्या केसांना लावला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला घटाचं विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. विसर्जन करण्यासाठी तुम्ही हा जो घट आहे तर तो उचलून नंतर मग तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा घटावरचं नारळ, जी काही माळा आहे किंवा संपूर्ण जो घ घट उगवलेला आहे तर ते नंतर तुम्ही निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे घट आहे तर ते उठवायचे आहे. आता त्यानंतर आपण राहू काळ जो आहे तर तो बघूया. आता बघा, घट विसर्जनाचं जर तुम्ही नवमीला घट विसर्जन केलं तर नवमीला असणार आहे वार बुधवार. या दिवशी जो काही राहू काळ असणार आहे तर तो दुपारी बारा वाजल्यापासनं ते दीड वाजेपर्यंत. या दिवशी तुम्हाला चुक चुकूनही या वेळेमध्ये घटाचं विसर्जन जे आहे तर ते करायचं नाही. गुरुवारचा जो राहू काळ आहे तर तो दीड वाजल्यापासनं ते तीन वाजेपर्यंत आहे. तर या दोन कालावधीमध्ये तुम्हाला चुकूनही घटाचं विसर्जन जे आहे तर ते करायचं नाही. अशा पद्धतीने तुम्हाला घटाचं विसर्जन जे आहे तर ते शुभ मुहूर्तामध्ये करायचं आहे. आता जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.